Solapur Pune हायवेवर अवैध वाळू तस्कर ट्रक महिला प्रांताधिकाऱ्याकडून अटक करण्यात आली आहे. अवैध वाळू उत्खनन व वाहतूक रोखण्यासाठी पेट्रोलिंगला गेलेल्या महिला प्रांताधिकारी यांच्या शासकीय वाहनाला आपले वाहन आडवे लावून महिला प्रांताधिकाऱ्यांच्या अंगावर जात शिवीगाळ शिवीगाळ व धक्काबुक्की करत शासकीय कामात अडथळा आणला. ही घटना दिनांक तेवीस रोजी पहाटे साडेबारा ते पावणे दोन सुमारास रोडवरील वरवडे टोलनाक्यानजीक घडली. याबाबत ग्राम महसूल अधिकारी कोरडवाडी प्रवीण किसन बोटे यांच्या फिर्यादीवरून टेंभुर्णी पोलिसात अण्णा पाटील शिराळ टेंभुर्णी तालुका म्हाडा, आप्पा पराडे बाबुळगाव तालुका माळशिरस, गणेश सोमनाथ काशीद परितेवाडी तालुका म्हाडा यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. याबरोबरच प्रांताधिकारी यांच्या पथकाकडून वाळू वाहतूक करताना पकडलेला बिगर नंबरचा टिपर व चार ब्रास वाळू असा एकूण दोन लाख अठ्ठावीस हजारांचा मुद्देमालही जप्त करण्यात आलाय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक बावीस जानेवारी रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास म्हाडा विभागाच्या उपविभागीय अधिकारी प्रियंका आंबेकर व त्यांच्या कार्यालयातील नायब तहसीलदार अनिल ठोंबरे, मंडल अधिकारी विशाल गायकवाड, सूर्यकांत डिकोळे, फिर्यादी ग्राम महसूल अधिकारी प्रवीण बोटे, महसूल सेवक नवनाथ शिंदे, चालक अतुल दैटन अतुल दैटनकर असे सर्व पथक अवैध वाळू वाहतूक व उत्खनन रोखण्याकरिता जात होते. सदर टिप्परबाबत चालकाकडे चौकशी केली असता त्याने आप्पा पराडे यांचा टिप्पर असून टिप्परमधील वाळू अण्णा पाटील यांचा शिराळा टेंभुर्णी येथील खड्ड्यावरून आणले असल्याचे सांगितले. त्यानंतर पथकाकडून सदर चालकासह वाळूने भरलेला टिप्पर टेंभुर्णी पोलीस ठाण्याकडे आणत असताना वरवडे टोलनाक्याच्या पुढे तीन किलोमीटर अंतरावर पांढऱ्या रंगाची अल्कायझर गाडी क्रमांक सात मधून कोणीतरी वारंवार हातवारे करत प्रांतांची शासकीय गाडी थांबवण्याचा प्रयत्न करत होता. तोपर्यंत पांढऱ्या रंगाची फॉर्च्युनर गाडी क्रमांक एम एच बेचाळीस बी तेहतीस शहाण्णव या गाडीतूनही कोणीतरी शासकीय गाडीला हात करून थांबवण्याचा प्रयत्न करत होते. प्रांतांची गाडी थांबत नसल्याचे दिसता संबंधित फॉर्च्युनर गाडीतील इसमाने रोडवर गाडी आडवी लावून रस्ता बंद करून टाकला. त्यावेळी प्रांताधिकारी यांच्यासह पथकातील सर्व कर्मचारी खाली उतरले व प्रांताधिकारी यांनी वाहने का अडवली आणि तू कोण आहे असे विचारले असता समोरील व्यक्तीने अण्णा पाटील आहे असे म्हणत प्रांताधिकारी यांना उद्देशून तुझी दहशत लई झाली आहे, तू माझ्याच खड्ड्यावरील वाळूच्या गाड्या सारख्या अडवितेस म्हणून शिवीगाळ करून महिला प्रांताधिकारी यांना धक्काबुक्की करत पथकातील कर्मचाऱ्यांच्या अंगावर धावून गेले. यावेळी त्यांच्यासोबत आप्पा पराडे व टिप्पर चालक देखील होते. टिप्पर घेऊन जाण्याचा ते प्रयत्न करत होते. त्यानंतर टेंभुर्णी पोलीस ठाण्यास फोन केला व पोलीस आल्याचे पाहून ते वा-, ते वाहनासह पळून गेले. सदर पथकानं पोलीस बंदोबस्तात टिप्पर व टिप्परवरील चालकास टेंभुर्णी पोलीस ठाण्यात आणले.